नमस्कार, एस वाय न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजची ताजी घडामोड. बालगावचे सुपुत्र विनायक वेग पुजारी यांनी सी आर एफ गडचिरोली जिल्ह्यात काम करत असताना शहीद झाला आहे. त्यांचं पार्थिव आज बालगाव या ठिकाणी आणून त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. विनायक गुरव हे दोन हजार वीसमध्ये सी आर एफमध्ये कामाला लागले होते. त्यांनी चार वर्ष एकशे ब्याण्णव बटालियन गडचिरोली येथे काम केले आहे. यावेळी सहाय्यक कमांडर चौधरी साहेब, एकशे ब्याण्णव बटालियन गडचिरोली उपस्थित होते. तसेच संघचे अप्पर तहसीलदार मॅडम, त्याचबरोबर सर्कल मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी उमदी पोलीस ठाण्याचे ए पी आय कांबळे साहेब व त्यांचं टीम देखील उपस्थित होते. त्यांना यावेळी मानवंदना देण्यात आली. बालगावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि विविध मान्यवरांच्या शुभहस्ते देखील त्यांच्या पार्थिवावर श्रद्धांजली वाहण्यात आली. विनायक पुजारी यांचे वडील देखील यापूर्वी सी आर एफमध्ये वीस वर्षे सेवा केलेली होती. त्यांना वीरमरण आल्यानंतर त्यांच्या त्यांच्या पश्चात विनायक यांना देखील सी आर एफमध्ये कामाला घेतले होते. त्यांचं देखील काल निधन झाल्यानंतर आज शोक विनायक गुरव यांच्या निधनाची बातमी गावात पसरल्यानंतर संपूर्ण गावात शोककळा पसरले होते. त्याचबरोबर त्यांचं पार्थिव आज सकाळी बालगाव या ठिकाणी आणण्यात आलं आहे व संपूर्ण गावात त्यांच्या पार्थिवाची मिरवणूक काढण्यात आली आहे. त्याचबरोबर विनायक यांचं दोनच वर्षापूर्वी विवाह झाला होता. त्यांना आठ महिन्याचा एकुलता एक मुलगा आहे. त्याचबरोबर एक वयस्कर आई देखील आहे. असा त्यांचा परिवार आहे. त्यांना आपल्या एस वाय न्यूज चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.